Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्येही नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि सध्या बऱ्याच जणी या साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालणे पसंत करतात आणि रेडीमेड ब्लाउजेस आपल्याला एकाच नाही तर अनेक साड्यांवर पेअर करून वापरता येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजचे काही डिझाईन्स पाहूया. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे ब्लाऊज स्ट्रेचेबल असल्याने कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. सध्या यामध्ये अशा प्रकारचे डिझायनर किंवा प्लेन असे सगळेच पॅटर्न बघायला मिळतात. डेली वेअरच्या साड्यांसोबत तर अनेक जणी असे ब्लाऊज वापरताना दिसून येतात. प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी किंवा डेली वेअर साड्यांसाठी तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज नक्की ट्राय करू शकता. डेली वेअरचे सिंपल साड्यांसोबत असे डिझायनर ब्लाऊज खूप सुंदर वाटतात आणि डेली वेअरच्या प्रिंटेड साड्यांसोबत असे प्लेन ब्लाऊज अट्रॅक्टिव्ह वाटतात. जर तुम्हाला लायक्रामध्ये डिझायनर पॅटर्न हवे असतील तर असे लेटेस्ट पॅटर्न तुम्ही यामध्ये ट्राय करू शकता. सध्या यामध्ये अशा प्रकारचे पफ स्लीव्ह पॅटर्नचे ब्लाऊज देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. जवळजवळ सर्व साड्यांवर मॅच होतील असे लायक्राचे ब्लॅक, ग्रीन, पिंक, रेड असे ब्लाऊज तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करू शकता. अशा प्रकारचे नेट स्लीव्ह पॅटर्नचे ब्लाऊज देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या लायक्राच्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या जवळजवळ सर्वच रंग अवेलेबल आहेत. या लायक्राच्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या अशा प्रकारचे वेल्वेटचे स्ट्रेचेबल लायक्रा ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. लाँग स्लीव्समध्ये हे ब्लाऊज असल्याने खूप रिच आणि सुंदर वाटतात. अशा प्रकारचे फॅन्सी डिझायनर लायक्रा ब्लाऊज घातल्यानंतर खूप सुंदर आणि ट्रेंडी वाटतात. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ब्लाउजेसची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही स्वतः ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.